आई वडिलांची सेवा करून आज या ठिकाणी आपण कार्यक्रम सादर करतोय ना, त्याचं महत्व मी तुम्हाला सांगणार आहे या काव्यातून. आया माता पित्याची सेवा केली भक्त पुंडलिकानं, आया पुंडलिकानं पांडुरंग देव धावून आज पंढरी राया. आज पांडुरंग देव धावून आज पंढरी राया. आणि म्हणून जात असताना भक्त पुंडलिक याचा थोडासा इतिहास आपल्याला सांगून जाईल. अज्ञानपणी पुंडलिकाकडून आपल्या आई वडिलांची सेवा करायचं राहून गेलं. ज्या वेळेला पुंडलिकाचं लग्न केलं, पुंडलिकाचं लग्न झालं आणि आपल्याप्रमाणे त्याच्याही जीवनात, त्याच्या आई वडिलांच्या जीवनात दुःख कष्ट येत गेले. कसे येत गेले पहा. ज्या वेळेला पुंडलिकाचं लग्न केलं, पुंडलिक आपल्या संसारी इतका व्यस्त झाला की आई वडिलांची सेवा करायचं विसरून गेला. परंतु वृद्ध आई वडील यांनी तीर्थाटनाचा आग्रह धरला. तीर्थाटन करायचा बेत ठरवल्यानंतर पुंडलिक आपल्या आई वडिलांना घेऊन तीर्थाटनाला निघाला. तो कसा निघाला पहा. आव आई बापाच्या गळ्याला दोरी ही बाईल खांद्यावरी, पुंडलिक हा पुंडलिक काशी यात्रा करी. पुंडलिक काशी यात्रा करी. पुंडलिक
काशी यात्रा करी. पुंडलिक काशी यात्रा करी.
आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरी. आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावरी.
हरी पुंडलिक काशी यात्रा करी. पुंडलिक काशी यात्रा करी.
पुंडलिक काशी यात्रा करी.
बोलायला लागलं ना, थोडं थांबत जा म्हणजे मग. हा, आपले वृद्ध आई वडील आणि स्वतःची बायको यांना घेऊन पुंडलिक तीर्थाटनाला निघाला. स्वतःच्या आई वडिलांच्या गळ्याला दोरी लावली आणि स्वतःची बायको खांद्यावर घेतली आणि पुंडलिक तीर्थाटन करायला निघाला. घनघोर अशा जंगलातून जात असताना रात्रीच्या मुक्कामी ते रोहिदास कंभार यांच्या घरी गेले. रात्रीचं जेवण वगैरे आटोपलं, थकलेले भागलेले होते, निवांत झोपी गेले. भल्या पहाटेला अलाराम वाजला. माऊली, पूर्वीचा अलाराम वेगळा होता, आताचा वेगळा आहे. आताचा अलाराम वाजला तर उठला, नाही वाजला तर भरोसा नाही. पूर्वीचा अलाराम काय होता? पहाटच्या वेळी कोंबडा आरवायचा. कोंबडा आरवला, त्या आश्रमातील महिला भगिनी जाग्या झाल्या. सुंदर असं सडा संभार्जन झालं आणि पूर्वी चरितार्थासाठी दळण दळावं लागायचं. सुंदर अशी जात्यावरली ओवी चालू झाली. अगं सुंदर माझ्या जात्या ग फिरत्या बहुत, सुंदर माझ्या जात्या ग फिरत्या बहुत. सर्वांना विनंती, टाळी वाजवा. टाळी वाजवण्याची पंचसूत्री तुम्हाला सांगून जाईल. पोटापुढे टाळी वाजवा, कोणत्याही प्रकारचा गडबड होणार नाही. हृदयापुढे टाळी वाजवा, अटॅक येणार नाही. तोंडापुढे टाळी वाजवा, दात कधी पडणार नाही. डोळ्यापुढे टाळी वाजवा, चष्मा लागणार नाही. आणि हरी भजनात, हरी कीर्तनात डोक्यावर हात देऊन टाळी वाजवा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आणि ओव्या गाऊ कौतुक्या तू यरबा विठ्ठला. अगं दिवस दिवस खुंट्या ग प्रपंचाच्या नेत्या ग. अगं दिवस दिवस खुंट्या ग प्रपंचाच्या नेत्या ग. लावून पाती बोट्या तू यरबा विठ्ठला. यरबा विठ्ठला, तू यरबा विठ्ठला, यरबा विठ्ठला, तू यरबा विठ्ठला, यरबा विठ्ठला, तू यरबा विठ्ठला.
अन सासू आणि सासरा तिसरा, सासू आणि सासरा तिसरा, ओव्या गाऊ बरतारा तू यरबा विठ्ठला, ओव्या गाऊ बरतारा तू यरबा विठ्ठला. आणि ओव्या गाऊ बरतारा तू यरबा विठ्ठला. अरे 12 16 गडली अवघ्या कामिनी, 12 16 गडली अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ मैसोनी तू यरबा विठ्ठला, ओव्या अन प्रपंच दळाला दळीले पिटव्या भरिले, पुढे ठेविले तू यरबा विठ्ठला. अवतरीन जात गाईना हरी हरी राहील, अवतरीन जात गाईना किती माग राहील, थोडासा लाभ होईल तू यरबा विठ्ठला. यरबा विठ्ठला, तू यरबा विठ्ठला, यरबा विठ्ठला, तू यरबा विठ्ठला. आणि ही सुंदर अशी ओवी ऐकून पुंडलिकाला जाग आली. प्रातसमयी ज्या वेळेला तो स्नान करण्यासाठी नदीवर गेला, त्यावेळेला गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा थोडासा उपदेश आणि पुढे कुकुट स्वामी यांना त्यांनी गुरु करून घेतलं. आपल्या केलेल्या कार्याचा त्याला पश्चाताप झाला. आई वडिलांची सेवा करू लागला. आई वडिलांची सेवा कशी केली पहा. माता पित्याची सेवा करीतो, आज पुंडलिक भोळा, पुंडलिक भोळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा.
यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा.
यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा.
यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा.
आला नंद वैकुंठा गुणी, विटेवरी उभा रावणी,
विटेवरी उभा राहुनी.
पुंडलिकाच्या कार्या पाहतो शुद्ध भक्ती सोहळा.
यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा.
यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा.
यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा.
आणि पुंडलिक आपल्या आई वडिलांची करीत असलेल्या सेवा बघून या विश्वाचा बाप साक्षात परब्रह्म भेटायला आलं माऊली. कारण काय? आई वडिलांची सेवा म्हणून.
भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्री हरी.
हरी हरी.
भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्री हरी. धनी मलाई दाखवाना
विठुरायाची पंढरी,
धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्री हरी. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्री हरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
आणि पुंडलिक आपल्या आई वडिलांची करीत असलेले सेवा बघून साक्षात पांडुरंग भगवान भेटायला आले. हे पुंडलिका, मी तुला प्रसन्न आहे, काय मागायचे ते माग. देवादी देवा ठीक आहे, जोपर्यंत माझ्याच्याने माझ्या आई वडिलांची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत मला तुझ्याकडे येण्यासाठी वेळ नाही.
हॅलो.
हातातली वीट भिरकवली. हॅलो. आज 28 युग झालेत.
Hello hello hello.
Hello hello. आज 28 युग झालेत. पुंडलिकाच्या भेटीसाठी पांडुरंग अजून विटेवर तिष्ठत उभे आहेत. परंतु पांडुरंग म्हटले तरी पण तू काहीतरी मागितलं पाहिजे. देवादिदेवा ठीक आहे, ज्या ज्या वेळेला तुझ्या नावाचा जयघोष होईल तुझ्या नावाच्या आधी माझं नाव आलं पाहिजे. म्हणून आपण म्हणतो पहा, पुंडलिका वरदे
पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय.
ज्ञानेश्वर असो, पुढील जन्मात कवी काय म्हणतात पहा.